अहमदाबाद विमान अपघात प्रकरणामध्ये एक मोठ्या अपडेट समोर आली आहे तर अहमदाबादच्या विमान दुर्घटनेदरम्यान सतरा वर्षीय आर्यनने या घटनेचा व्हिडिओ शूट केलेला आहे अहमदाबाद विमान अपघाताचा पहिला व्हिडिओ जो देशातील करोड लोकांनी पाहिला तो व्हिडिओ काढला होता एका लहान मुलाने त्या मुलाने दिली आहे मुलाखत या मुलाखतीमधून त्याने सांगितल्या अशा काही गोपित गोष्टी की ज्यामुळे अपघाताचं सत्य उघड झालंय एक शाळकरी मुलगा जेव्हा विमानाची हालचाल त्याला संशयास्पद वाटली तेव्हा वा त्याने मोबाईल काढून व्हिडिओ काढायला सुरुवात केली हा जगातला असा पहिला आणि एकमेव व्हिडिओ आहे की ज्यामध्ये अपघात व्यवस्थित दिसत आहे हा व्हिडिओ पूर्ण जगात व्हायरल झाला आणि हा व्हिडिओ कुणी काढला याचा तपास केल्यानंतर तो मुलगा त्या मुलाची मुलाखत घेण्यात आली त्याने अशा काही गोष्टी सांगितल्या की ज्यामुळे अपघाताचं खरं कारण आता समोर येत आहे या अपघाताबद्दल या मुलाने मोठा खुलासा केलाय काय आहे तो खुलासा तोच आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत बारा जून रोजी गुजरातच्या अहमदाबादमध्ये एक हृदयद्रावक अपघात घडला जेव्हा एअर इंडियाची फ्लाईट ए आय सेव्हन वन अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनसाठी उड्डाण करत होती टेक ऑफ म्हणजेच उड्डाणानंतर काही मिनिटांनंतरच मेघानी नगरजवळ ते दुर्घटनाग्रस्त झाले या अपघाताने केवळ भारताला नाही तर संपूर्ण जगाला हादरवून सोडले विमानात दोनशे प्रवासी बारा क्रू मेंबर्स होते या दुर्घटनेत एका प्रवाशाला सोडून बाकी सर्वांचा जीव गेला या वेदनादायक अपघाताला जगासमोर आणणारा पहिला व्हिडिओ एका सतरा वर्षाच्या आर्यनने आपल्या मोबाईल फोननं रेकॉर्ड केला होता हा व्हिडिओ केवळ व्हायरल झाला नाही तर तपास यंत्रणांसाठी हा महत्वाचा सुगाव बनला आज आपण या अपघाताची आर्यनच्या कथेची त्याच्या व्हिडिओची पोलिसाच्या चौकशीची आणि या घटनेबद्दलच्या प्रत्येक लहान मोठी माहिती सविस्तरपणे समजून घेणार आहोत बारा जूनच्या दुपारी एक वाजून अडोतीस मिनिटांनी एअर इंडियाची ए आय वन, वन एक बुईन सातशे सत्त्याऐंशी ड्रीम अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या रनवे तेवीस वरून लंडनच्या गेटवे एअरपोर्ट साठी उड्डाण भरलं होतं हे विमान सहाशे पन्नास फुटापर्यंत यांनी उंची गाठली आणि मग अचानक वेगानं ते खाली येऊ लागलं केवळ दोन मिनिटानंतर दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी हे विमान मेघानी नगरच्या एका मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलच्या परिसरात कोसळलं धडक इतकी जबरदस्त होती की विमान आगीच्या गोळ्यात बदललं आणि आकाशात काळ्या धुराचे लोट पसरले या अपघातानंतर विमानात सवार असलेले दोनशे तीस आणि बारा क्रू मेंबर्सपैकी एक प्रवाशाच्या जिवंत वाचल्याची पुष्टी मिळाली मृतांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी पायलट कॅप्टन सुनील सबरवाल को पायलट ट्रायू स्कुंदर आणि इतर अनेक प्रवाशांचा समावेश होता या अपघाने मेघाली नगरच्या निवासी भागातही विध्वंस घडवला जिथे अनेक लोक जखमी झाले तर काही जणांचा जीव गेला या भयानक अपघाताचा पहिला व्हिडिओ आणणारा कोणताही व्यावसायिक पत्रकार किंवा कॅमेरामॅन नव्हता तर एक सतरा वर्षाचा लहान मुलगा होता ज्याचं नाव होतं आर्यन आर्यन सावरकाठा जिल्ह्यातील इडर गावचा रहिवासी आहे त्या दिवशी तो अहमदाबादमध्ये आपल्या वडिलांच्या भाड्याच्या घरात होता तो पुस्तक खरेदी करण्यासाठी आपल्या गावातून शहरात आला होता आर्यनचे वडील पूर्वी भारतीय सैन्यात होते आणि आता अहमदाबादमध्ये वाहन चालवतात आर्यन त्याची आई आणि बहिणी सोबत गावात राहतो पण त्या दिवशी तो वडिलांना भेटण्यासाठी मेघानी नगरच्या लक्ष्मीनगर परिसरात आला होता तुम्हाला सांगतो की आर्यन बारावीच्या वर्गात शिकणारा विद्यार्थी आहे त्याचे विमानालाच त्याचं खूप वेळ आहे तो अनेकदा मोबाईल फोननं विमानाचे व्हिडिओ बनवत असे विमान उडताना विमान उतरताना विमान फिरत असताना गिरट्या घालत असताना व्हिडिओ काढण्याचा त्याला छंद होता जेणेकरून ते तो व्हिडिओ आपल्या मित्रांना गावातील मित्रांना दाखवू शकेल त्यामुळे तो अहमदाबादला आला होता त्याला आता व्हिडिओ काढायचे होते बारा जून रोजी तो वडिलांच्या त्या घरामध्ये छतावर उभा होता छतावरून त्याने विमानाला खूप जवळून पाहिलं उत्सुकतेपोटी त्याने फोनचा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यास सुरुवात केली त्याला अजिबात कल्पना नव्हती की तो एका ऐतिहासिक आणि दुःखद घटनेचा साक्षीदार होणार आहे त्यावेळी ते त्याच्या मनात काय चाललं असेल कदाचित तो फक्त आपल्या छंदासाठी व्हिडिओ बनवण्याचा विचार करत असेल वा किती वेळ जवळून जा विमान जाते असं काहीतरी त्याच्या मनात आलं असेल त्याला वाटला असेल हा व्हिडिओ आपल्या मित्रांना दाखवला की ते किती खुश होतील तो आपल्या फोनवर लक्ष केंद्रित करत होता विमान त्याच्या समोरून जात होत त्याचा आवाज त्याच्या कानात घुमत होता कदाचित त्याच्या चेहऱ्यावर एक हसूय हसू पण विमानाचं अत्यंत जवळून त्याच्या काना जवळून सनसनीत आवाज झाला काही क्षणातलं त्याचं जे हसू त्याची उत्सुकता एका भयानक सत्यात बदलली व्हिडिओ सुरू झाल्यानंतर अवघ्या चोवीस सेकंदात विमान अचानक डगमगू लागलं वेगानं खाली कोसळू लागलं काही क्षणात ते जमिनीवर आदळलं आगीच्या गोळ्यात बदललं आर्यांनी जे पाहिलं त्याने तो संपूर्ण हादरवून गेला त्याचं शरीर थरथर कापायला लागलं त्याच्या डोळ्यासमोर आगीचा धुराचा लोल दिसत असेल त्याचं मन पूर्णपणे सुंदर झालं असेल त्याने ताबडतोब व्हिडिओ आपल्या वडिलांना पाठवला आर्यांच्या बहिणीनं हा व्हिडिओ सगळ्यात आधी पाहिला आणि मग तो वेगानं व्हायरल व्हायला सुरू झाला अपघातानंतर आर्यनचा व्हिडिओ केवळ व्हायरल झाला नाही तर तपास यंत्रणांनी एक महत्वाचा सुगावा तो व्हिडिओ त्या ठिकाणी समोर आला या व्हिडिओमध्ये विमानाने टेक ऑफ केल्यापासून ते कोसळेपर्यंतचे महत्वाचे क्षण कैद होते जे अफगाणाचे कारण समजून घेण्यासाठी मदत करू शकत होते चौदा जून रोजी अहमदाबादच्या गायकवाड हवेली पोलिसांनी आर्यनला चौकशीसाठी बोलवले या बातमीने काही काळ गोंधळ निर्माण केला कारण काही मीडिया रिपोर्ट मध्ये आर्यनला अटक केल्याचा दावा करण्यात आला होता तथापि अहमदाबाद पोलिसांनी लगेच स्पष्ट केले की आर्यनला अटक झालेली नाहीये तर त्याला केवळ साक्षीदार म्हणून जबाब नोंदवण्यासाठी बोलवण्यात आलं होतं सांगितलं आर्यन आपल्या आईवडिलांसोबत पोलीस ठाण्यात आला होता त्याने व्हिडिओ बनवण्याची संपूर्ण प्रक्रिया त्या दिवसाच्या घटनाचे संपूर्ण सविस्तर वर्णन पोलिसांना दिले अहमदाबाद क्राईम ब्रांचचे अधिकारी आर्यनचा जबाब नोंदवला त्याला सन्मानानं घरी पाठवण्यात आलं पोलिसांनीही कौतुक केलं आणि पोलिस असंही म्हणाले की अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी कोणतीही दंडात्मक कारवाई केली जाऊ शकत नाही उलट आर्यननी एक चांगलं काम केलं आहे आर्यनचा व्हिडिओ तपासासाठी महत्वाचा ठरला कारण तो अपघाताचे सुरुवातीचे काही दृश्य दाखवतो हो जे ब्लॅक बॉक्स आणि इतर तांत्रिक तपासणीसोबत अपघाताची कारणे समजून घेण्यासाठी मदत करू शकता पण या घटनेने केवळ प्रवासी आणि त्याच्या कुटुंबियांनाच नाही तर आर्यन सारख्या साक्षीदारांवर खोल परिणाम केला आहे आर्यननी सांगितले अपघातानंतर तो पूर्णपणे घाबरला होता त्यानं सांगितले की मी यापूर्वी कधी इमान इतक्या जवळून पाहिले नव्हते जेव्हा ते माझ्या डोक्याहून गेले तेव्हा मला वाटले की मी त्याला स्पर्श करू शकेन पण जेव्हा ते आगीच्या गोळ्यात बदलले जेव्हा मी थरथर कापलो आर्यनच्या बहिणीनं सांगितले अपघातानंतर तो व्यवस्थित बोलू शकत नव्हता मानसिक तणावात होता कुटुंबियांनी सांगितले आर्यन त्या रात्री त्याने ना जेवण केले ना तो झोपू शकला रात्रभर तो एका अंगाहून दुसऱ्या अंगाहून जात होता अपघाताची दृश्य आठवून थरकाप सुटत होता जेव्हा एखादे विमान त्याच्या घराहून जात असे तेव्हा तो दत्कच असे आर्यन म्हणाला मला आता वाटते की मी कधी आता विमानात बसू शकणार नाही मी जे पाहिलं ते खूप भयानक होतं त्याचे मित्र राजसिंहने सांगितले की अपघातानंतर आरे खुलून स्वतःला खुंडून बसला तर बाकीचे लोक बाहेरची परिस्थिती पाहण्यासाठी धावले आर्यांच्या मानसिक स्थितीकडे पाहता त्याच्या कुटुंबाचे शेजारचे जे लोक आहेत त्याची ते चिंता व्यक्त करत आहेत सतत मीडिया आणि तपास यंत्रणांचे फोन कॉल त्याची अस्वस्थता आणखी वाढवली आहे आर्यनच्या बहिणीने सांगितली की त्याला आता अहमदाबादमध्ये राहायचं नाही कारण की हा परिसर त्याला धोकादायक वाटू लागला आहे कुटुंबाने त्याला सांगण्याचा प्रयत्न केला पण त्याची काही भीती कमी होत नाही आहे आर्यनचा व्हिडिओ तपास यंत्रणासाठी एक महत्त्वाचा सुगाव बनला तेरा जून रोजी एअरक्राफ्ट एक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोने हॉस्टेलच्या छतावरून विमानाचा ब्लॅक बॉक्स हस्तगत केला ब्लॅक बॉक्समध्ये कॉकपिट वॉईस रेकॉर्डर आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डर समाविष्ट आहे जे अपघातापूर्वीच्या काही क्षणाच्या सेकंदायनिक तपशिलाचा त्या ठिकाणी हे प्रदान करतात अपघाताच्या संभाव्य कारणामध्ये तांत्रिक बिघाड पायलटची चूक किंवा बाह्यघटक अशा अनेक पक्ष्यांची टक्कर असं काहीही त्याच्यामध्ये समावेश असू शकतं त्यामध्ये या शेवटच्या रेकॉर्डिंगमध्ये मेडे कॉल केला गेला असंही त्यामध्ये समजलेलं आहे आणि जेणेकरून आता याची जी पडताळणी आहे ती वेगानं सुरू आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्सवर लिहिले की अहमदाबादमध्ये झालेली दुर्घटना आम्हाला स्तब्ध आणि दुखी करून गेली ही हृदय पिळून टाकणारी घटना आहे माझ्या संवेदना सर्व प्रभावित लोकांसोबत आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल गृहमंत्री गृहमंत्री संघवी अहमदाबादचे पोलीस आयुक्तांशी बोलून शक्य ती मदत करण्याचे आश्वासन गृहमंत्री अमित शहा यांनी दिले खरंच ही घटना पूर्ण देशाला हदरवून टाकणारी होती एक दुर्दैवी घटना होती पण सतरा वर्षाचा आर्यन नकळत या अपघाताचा साक्षीदार या व्हिडिओ त्या दुर्घटनेच्या तपासासाठी महत्त्वाचा दुवा आहे जरी व्हिडिओने त्याला चर्चेत आणला असलं तरी मानसिक स्थितीवर होणारा परिणाम हा खोल ठरू शकतो आता यामध्ये कॅप कॅप्टन सबरवाल यांची व्हिडिओ क्लिप आणि जी ऑडिओ क्लिप आणि त्याचबरोबर जे ब्लॅक बॉक्सचं सत्य आता लवकरच बाहेर येणार आहे पण या व्हिडिओमधून जे सत्य बाहेर आलं अपघातामागची कार्य समजून घेण्यासाठी नक्कीच महत्त्वाचं ठरेल तपास अजूनही सुरू आहे लवकरच अपघाताचं खरं कारण पूर्णपणे समोर येईल अशी अपेक्षा आहे या बातमीमध्ये सध्या एवढंच अशा अनेक बातम्यांसाठी सखोल विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा धन्यवाद